शेतकरी मित्रांनो, आता सर्व सीझन संपले आहेत. फक्त शेतामध्ये ऊस उभा आहे आणि हळदीची कामं चालू आहेत. बाकी हरभरा, तूर, कापूस, सोयाबीन सर्व पिकं निघलेली आहेत. रब्बीचे पण काही कोरडवाहू क्षेत्रातले खरीपातले निघाले. आणि इथं नांगरणी करण्यासाठी आपण इथं ट्रॅक्टर आणलेला आहे. तर जमीन ही फार कडक झालेली आहे. बघा कशा प्रकारे इथं ढेपी निघत आहेत मोठमोठे. आपल्याला इथं कसे मोठमोठे भेल्या निघत आहेत मातीच्या. तर असे जे ढेकळे निघत आहेत, हे ढेकळे निघण्याचं कारण म्हणजे ही जमीन एकदम काळीकुट्ट किंवा इथं चिबड जमीन किंवा इथं पाणी साचते किंवा तुम्ही ओलीत करताना पाणी जास्त प्रमाणात दिलं किंवा सपाट पाणी दिलं असे होऊ शकते किंवा तुमची जमीन एकदम भारी प्रमाणाची आहे. तर ही जमीन आहे भारी प्रमाणाची. या जमिनीमध्ये हरभरा घेतला होता आणि हरभरा घेतल्यानंतर बघा इथं पाला पण आहे हरभऱ्याचा. तर अशा प्रकारे. आणि त्याच्यानंतर आपण याला पाणी दिल्यानंतर फुलाच्या अवस्थेमध्ये पाणी दिलं होतं, तेव्हापासून दिलं नाही, म्हणजे 2 महिने 2-2.5 महिन्यानंतर कोरडवाहू जमीन होती. परंतु तिच्यामध्ये ओलावा हा टिकून राहिला हरभऱ्याच्या झाडाच्या सावलीमुळे. परंतु आता जमीन कडक आल्यामुळे आपल्याला नांगरणी करणं चालू आहे. तर आता नांगरणी चालू आहे. तर नांगरणी चालू असताना बघा इथे मुळ्या ज्या असतात हरभऱ्याच्या अशा प्रकारे आपल्याला सर्वत्र ढेकळामध्ये दिसत आहेत. तर पूर्ण मुळ्याने व्यापलेलं असते हे क्षेत्र. तर त्यासाठी आपण कडक नांगरणी करणं आवश्यक आहे. ओलावा थोडाफार असू शकते, परंतु नांगर लागत नाही तर थोडा खोल घालावा लागेल. परंतु जमीन तापणे सर्वात महत्त्वाचे आहे, कारण पुढच्या वर्षी उत्पादन जास्त घ्यायचं असेल, चांगल्या प्रकारे घ्यायचं असेल तर आपल्याला जमीन तापणं महत्त्वाचं असते. तर त्यासाठी आपल्याला इथे खोल नांगरणी करणं चालू आहे. तर खोल नांगरणी करताना आपण इथं 3 फळीचा पलटी नांगर आणलेला आहे आणि इथं भाडेतत्वावर ट्रॅक्टर घेतलेलं एक भेटलेला आहे, त्याने आपल्याला इथं शेतामध्ये नांगरणी करणं चालू केली आहे. तर बघा, बघू शकता इथं बघा असे ढेकळं पडत आहे. आणि इथं नांगरणी केल्यानंतर आता नांगरणी झाल्यानंतर उन्हाळा भर पूर्ण जाऊ द्यायचा. नंतर एक दोन पाऊस जर मध्ये झाले अवकाळी तर हे ढेकळं नरम होतात किंवा नाही जरी झाले पाऊस एखादा तरीही उन्हामुळं खरपूस होतात. आणि जे कोश असतात कीटकांची हे जमिनीमध्ये असतात ते पूर्ण वाळून जातात. आणि आत्ता इथं बगळे जे असतात अशा प्रकारे, आता इथं बगळा दिसत आहे आपल्याला, तर अशा प्रकारे जे बगळे आहे हे ट्रॅक्टरच्या पाठीमागे जातात आणि जे नांगरल्यानंतर जमिनीतले कीड कीटक जे काय आहे ते सर्व हे खाऊन टाकतात. तर त्यासाठी हे ट्रॅक्टरच्या मागे मागे फिरतात सध्याच्या काळामध्ये कुठल्याही शेतामध्ये जा. तर अशा प्रकारे इथं व्यवस्थापन नांगरणीचं आपण इथं करत आहोत. आणि ही नांगरणी झाल्यानंतर याला चांगल्या प्रकारे 2-2.5 महिने तापू द्यायचं, म्हणजे आपला पुढचा एप्रिल मे महिना पूर्ण तापते आणि या महिन्यातले 10 दिवस. तर अशा प्रकारे आणि पावसाळा लांबला तर पुन्हा जमीन तापल्या जाते, परंतु तोपर्यंत आपल्याला यात कुठलं पीक घ्यायचं त्यानुसार थोडं नियोजन व्यवस्थापन करावं लागते. तर त्यासाठी आपल्याला व्यवस्थापन पण करावं लागते. तर आता इथं आपण आलेलो आहोत, हरभऱ्याचं क्षेत्र नांगरणी चालू केली आणि नांगरताना खोल नांगरणी करा चांगल्या प्रकारे. नांगरणी काय खोल म्हणलं तरी आपली काय 1.5 फूट जात नसते, फक्त 9 इंच जाते, 1 फूटसुद्धा जात नाही. अवचित ठिकाणीच 1 फूट अशा जागी, परंतु सर्व क्षेत्रात 1 फूट जात नसते, 9 इंच ते 1 फुटाच्या आतच राहते, कुठं कुठं अर्धा फूट पण जाते कडक जमीन असल्यामुळं. तर आपण इथं अशा प्रकारे नांगरणी करून आपलं शेत अशा भेगा पडल्या आहेत इथं नांगरून घ्यावं आणि त्याच्यानंतर सर्व शेत नांगरल्यानंतर याला चांगलं उन्हामध्ये वाळू द्यावं. आणि त्याच्यानंतर काडी कचरा इथं काही नाही, साफसफाई केलेलं आहे, त्याच्यामुळं साफसफाई करून घ्या पहिले. न धुरे असेल धुऱ्यावर कुठं गवत किंवा बांधावर कुठं की म्हणजे काटकोरण नांगरता आलं पाहिजे, सर्वत्र नांगरून घ्या आणि चांगल्या प्रकारे व्यवस्थापन करून घ्यावं. आणि आतमध्ये काही गवत पालव्या असतील तर ते पण कापून घ्याव्या, जेणेकरून आपल्याला अडथळा हा नांगरताना येणार नाही. आणि साफसफाई केल्यामुळे जे गवत आहेत, काड्या आहेत, तुराट्याचे फनकट आहेत, कपाशीचे फनकट आहेत, असे जे काही असतील क्षेत्र तर ते असं काढल्यामुळं काय होते, जमिनीमध्ये बुजत नाही, नंतर पुढच्या पिकाला त्याचा डवरते वेळेस त्रास होत नाही. त्यासाठी ते आताच काढून घ्या आणि नंतर नांगरणी खोल करून टाका.